दिवाळी सण म्हणजे दिव्यांचा, आनंदाचा, फराळाचा आणि नात्यांचा सण. पूर्वी कसं अंगणात मातीचे किल्ले बनवले जायचे, पण आता ते कुठेतरी हरवत चाललंय असं वाटतंय ना. पण आता त्याच आठवणी जिवंत करण्यासाठी आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून शिवकालीन इतिहास पुन्हा तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत, जिथे प्रत्येक दगडात दडलेली आहे शौर्याची कथा, प्रत्येक दरवाजामागे आहे इतिहासाची साक्ष आणि प्रत्येक किल्ला सांगतो मी पाहिलंय शिवरायांचं साम्राज्य उभं राहताना. आजपासून आपण सुरुवात करणार आहोत एका अनोख्या सिरीजची, महाराष्ट्राच्या किल्ल्यांचा गौरवशाली वारसा. या माध्यमातून आपण जाणून घेऊ प्रत्येक किल्ल्याचा इतिहास, स्थापत्य, युद्धकथा आणि सगळं काही. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सगळ्यात आधी जाणून घेऊया जिथं आपल्या शिवरायांचा जन्म झाला. तुम्ही बरोबर ओळखलत, शिवनेरीचा इतिहास. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. Junnar च्या डोंगर माथ्यावर उभा असलेला शिवनेरी किल्ला हा इतिहास आणि शौर्याचा साक्षीदार आहे. तिन्ही बाजूंनी उंच कड्यांनी वेढलेला हा त्रिकोणी किल्ला महाराष्ट्राच्या इतिहासात एक महत्त्वाचं स्थान ठेवतो. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म याच ठिकाणी झाला, त्यामुळे या किल्ल्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. शिवनेरीच्या भक्कम तटबंदी, प्राचीन दरवाजे आणि इतिहासाची साक्ष देणाऱ्या या सगळ्या वास्तू आजही त्यांच्या वैभवशाली इतिहासाची आठवण करून देतात. शिवाय गडाच्या मार्गात असलेली शिवाई देवीचं मंदिर, 7 दरवाजे आणि प्राचीन जलकुंड पर्यटकांना भूतकाळात घेऊन जातात. शिवनेरी किल्ला हा केवळ एक पर्यटन स्थळ नसून तो एक प्रेरणास्थान आहे. शिवनेरी किल्ला महाराष्ट्राच्या इतिहासात एक अत्यंत महत्त्वाचं आणि अभिमानाचं स्थान राखणारा किल्ला आहे. इसवी सन 6व्या शतकापासून अस्तित्वात असलेला हा किल्ला अनेक राजवटींचा साक्षीदार राहिलाय. सुरुवातीला तो एक लष्करी ठाणे म्हणून उभारण्यात आला होता, पण पुढे भोसले घराण्याच्या काळात या किल्ल्याला खऱ्या अर्थानं ऐतिहासिक ओळख मिळाली. शहाजी भोसले यांनी किल्ल्याच्या भक्कम संरक्षणाची जाणीव ठेवून आपल्या पत्नी जिजाबाईंना इथेच ठेवलं आणि याच शिवनेरीच्या भूमीत 19 फेब्रुवारी 1630 रोजी इतिहास घडला. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. किल्ल्यात असलेल्या साध्या दगडी खोलीत त्यांचं जन्मस्थळ आहे आणि तिथे आजही लोक आदराने नतमस्तक होतात. जिजाबाई आणि बाळ शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा पाहताच प्रत्येक मराठी मनात स्वराज्य स्थापनेची प्रेरणा जागी होते. याच किल्ल्याच्या साक्षीनं त्यांचं बालपण घडलं. बालवयातच त्यांनी युद्धकला, राज्यकारभार आणि शहाणपणाचे धडे सुद्धा इथेच घेतले. शिवनेरीचा निसर्गसंपन्न परिसर, मजबूत तटबंदी आणि किल्ल्याची सुरक्षित रचना पाहिली की शहाजी राजांनी हा किल्ला का निवडला याचं उत्तर आपोआप मिळतं. शिवनेरीवरचं बालपण आणि तिथल्या संस्कारांनीच शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेची प्रेरणा दिली आहे. म्हणूनच शिवनेरी हा फक्त एक पर्यटन स्थळ नाही, तर तो मराठ्यांच्या इतिहासाचा आत्मा आहे. हा फक्त दगडांचा गड नाहीये, तर लष्करी कुशलतेचा आणि मराठ्यांच्या शौर्याचा जिवंत पुरावा आहे. हा किल्ला असा बांधला गेलाय की शत्रूंच्या दीर्घ वेढ्यात सुद्धा येथील लोक सुरक्षित राहू शकतील आणि त्याची रचना अत्यंत विचारपूर्वक सुद्धा केली गेली आहे. 7 स्तरांमध्ये विभागलेली तटबंदी आणि 7 मजबूत दरवाजे. प्रत्येक दरवाजांपर्यंत पोहोचणं म्हणजे शत्रूसाठी मोठं आव्हानच होतं. किल्ल्यात पाण्याची कमतरता कधीच जाणवत नसे. बदामी तलावासारखे जलसाठे आणि गंगा जमुना नावाने ओळखले जाणारे झरे आजही अखंड वाहत असतात.
या जलव्यवस्थेमुळे किल्ला पूर्णपणे स्वयंपूर्ण होतो. हे त्यांच्या कुशल नियोजनाचं प्रतीक आहे. किल्ल्याचं नाव शिवनेरी पडलं ते येथील शिवाई देवीच्या मंदिरामुळेच. असं म्हणतात की देवी शिवाईनेच बालशिवाजींना आशीर्वाद दिला आणि त्यांच्या भवितव्याला दिशा दिली. किल्ल्यातील लपलेल्या वाटा, बुरुज आणि अचूक लष्करी रचना पाहिल्यावर त्यांच्या सामर्थ्याची जाणीव होते. या बुरुजांवरून शत्रूवर लक्ष ठेवता येतं, तर आतल्या गुंतागुंतीच्या वाटा सुरक्षित हालचालींसाठी वापरल्या जात. शिवनेरी किल्ल्याला एकदा भेट दिली की इतिहास, निसर्ग आणि साहस या तिन्ही गोष्टींचा एक जबरदस्त अनुभव आपल्याला मिळतो. किल्ल्याची चढाई फार अवघड नाही, त्यामुळे नवखे ट्रेकर्स सुद्धा आणि अनुभवी सुद्धा इथे दोघेही आरामात पोहोचू शकतात. वाटेत हिरवगार झाडं, खडकाळ रस्ते आणि आजूबाजूचा निसर्ग पाहून मन अगदी प्रसन्न होतं. वर जाताना सह्याद्रीच्या डोंगर रांगा दिसतात. किल्ल्यात आत शिरताच असं वाटतं की जणू इतिहासच बोलवतोय. सात भक्कम दरवाजे पाहून त्या काळची सुरक्षा किती जबरदस्त होती हे सुद्धा आपल्याला जाणवतं. आतमध्ये जुन्या दगडी इमारती, तटबंदी आणि प्राचीन बांधकाम पाहून त्या काळाचा वैभवशाली इतिहास आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. इथेच शिवाजी महाराजांचा दगडी पाळणा सुद्धा आहे. तो पाहताना अंगावर अक्षरशः शहारे येतात. किल्ल्यातच शस्त्रगार, धान्य कोठार आणि पाण्याच्या टाक्या पाहिल्या की लक्षात येतं की त्या काळात लोकांनी किती हुशारीनं युद्धांना तोंड दिलं असेल. वरून खाली पाहिलं की Junnar आणि आजूबाजूचा परिसर दिसतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी 19 फेब्रुवारीला किल्ल्यावर मोठा सांस्कृतिक कार्यक्रम दरवर्षी साजरा केला जातो. पारंपरिक संगीत, ऐतिहासिक देखावे आणि नाट्यप्रयोग यामुळे हा दिवस अधिकच अविस्मरणीय ठरतो. शिवनेरी किल्ल्याला भेट देण्यासाठी योग्य ऋतू तुमच्या अनुभवाच्या अपेक्षांवर अवलंबून असतो, पण हिवाळा म्हणजे ऑक्टोबर ते फेब्रुवारी हा सर्वात अनुकूल काळ इथे भेट देण्यासाठी आहे. या काळात हवामान आल्हाददायक आणि थंडगार असतं, त्यामुळे ट्रेकिंग आणि किल्ले दर्शन हे आरामात होऊ शकतं. स्वच्छ आकाशामुळे सह्याद्रीच्या डोंगर रांगांचं अप्रतिम दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. पावसाळ्यात म्हणजे जून ते सप्टेंबर दरम्यान शिवनेरी किल्ला निसर्ग सौंदर्यानं नटलेला असतो. हिरवीगार टेकड्या, धुक्यांची चादर आणि छोट्या झऱ्यांचे सौंदर्य किल्ल्याच्या आकर्षणात अधिकच भर घालतात. मात्र पायवाट ओलसर आणि निसरडी असल्यानं ट्रेकर्सनी विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. उन्हाळ्यात म्हणजे मार्च ते मे दरम्यान तापमान तुलनेने जास्त असतं, तरीही सकाळच्या किंवा संध्याकाळच्या वेळेत तुम्ही या ठिकाणी नक्कीच भेट देऊ शकता. दुपारच्या उन्हाचा त्रास टाळण्यासाठी लवकर भेट देणं अधिक सोयीस्कर आहे. कोणताही ऋतू असो, पण शिवनेरी किल्ल्याची ऐतिहासिक आणि निसर्ग संपन्नता प्रत्येक भेटीस अधिक खास बनवते. आता इथे जायचं कसं हे सुद्धा आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. शिवनेरी किल्ल्यापर्यंत पोहोचणं खूप सोपं आहे. हा किल्ला पुण्यापासून सुमारे 80 ते 90 किलोमीटर आणि मुंबईपासून साधारण 150 किलोमीटर अंतरावर आहे. पुण्यातून स्वतःच्या गाडीनं, टॅक्सीनं किंवा STनं, बसनं सुद्धा तुम्ही थेट Junnar पर्यंत जाता येतं. Junnar पासून किल्ला फक्त 2 ते 3 किलोमीटर अंतरावर असून तिथून स्थानिक वाहनं किंवा छोटासा ट्रेक करून किल्ल्यावर पोहोचता येतं. मुंबईहून येणाऱ्यांनी थेट गाडीनं यावं किंवा बसने पुण्यापर्यंत येऊन पुढे Junnarकडे जावं.
सह्याद्रीच्या डोंगररांगांमधून जाणारे वळणदार रस्ते, हिरवीगार टेकड्या आणि थंड वारा हा प्रवास अधिकच अविस्मरणीय बनवतात. रेल्वेने येणाऱ्यांसाठी सुद्धा पुणे हे जवळचं स्थानक आहे आणि हवाई प्रवाशांसाठी सुद्धा पुणे विमानतळ सोयीचं आहे. शिवनेरी किल्ल्याचा प्रवास केवळ ऐतिहासिक सफर नसून त्याच्या आसपासच्या परिसरात अनेक पाहण्यासाठी सुद्धा ठिकाणं आहेत, जिथे तुम्ही नक्कीच भेट देऊ शकता. किल्ल्यापासून अवघ्या 5 किलोमीटर अंतरावर लेण्याद्री लेण्या आहेत. या प्राचीन बौद्ध लेण्या उत्कृष्ट शिल्पकलेचे दर्शन घडवतात. याच गुफांमध्ये असलेलं गिरिजात्मक मंदिर अष्टविनायकांपैकी एक असून गणेश भक्तांसाठी हे पवित्र स्थळ आहे. शिवनेरीपासून 10 किलोमीटरवर असलेली ओझर आणि गिरिजात्मक गणपती मंदिरं भक्तांसाठी विशेष आकर्षण आहेत. विघ्नहर गणेशाला समर्पित असलेले ओझर मंदिर देखण्या वास्तुकलेसाठी प्रसिद्ध आहे. निसर्गप्रेमींसाठी माळशेज घाट म्हणजे जणू काही स्वर्गच. हे रमणीय स्थळ शिवनेरीपासून 30 किलोमीटरवर आहे. धुक्याने वेढलेले डोंगर, वाहणारे धबधबे, नटलेला परिसर इथे आपल्याला पाहायला मिळतो. नाणेघाटातून सह्याद्री पर्वतरांगांचं विस्मयकारक दृश्य दिसतं. केवळ 6 किलोमीटर अंतरावर Junnar लेण्या आहेत. 2000 वर्षांपूर्वी कोरलेल्या या बौद्ध लेण्यांमध्ये चैत्यगृह आणि विहारांचा समावेश आहे. कोरीव नक्षीकाम, प्राचीन काळातील भिक्षूंचे वास्तव्य आणि शिल्पकला यामुळे हे ठिकाण अधिकच विशेष बनतं. आता आपण शेवटाकडे आलोय आणि आता शिवनेरी किल्ला हा केवळ ऐतिहासिक वारसा नसून महाराष्ट्राच्या अभिमान, शौर्य आणि परंपरेचं प्रतीक आहे. इतिहासप्रेमी, ट्रेकिंगसाठी उत्सुक आणि संस्कृतीचा अभ्यास करणारे कोणतेही पर्यटक इथे अगदी अद्वितीय अनुभव घेऊ शकतात. इथल्या प्रत्येक पायरीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या बालपणाच्या आठवणी उमटलेल्या आहेत. किल्ल्याच्या भव्यतेचा अनुभव घेत असताना त्या महान युगाचा साक्षीदार होण्याची आपल्याला संधी मिळते, ज्या काळाने भारताच्या भवितव्याला आकार दिलाय. इथल्या सुळ्यांवर उभं राहून सह्याद्रीच्या विस्तीर्ण रांगांचं सौंदर्य डोळ्यात साठवता येतं. शिवनेरीचा प्रत्येक दगड, प्रत्येक तटबंदी आणि प्रत्येक वाट इतिहासाचे सोनेरी पान उलगडते. त्यामुळे आयुष्यात एकदा तरी इथे नक्की भेट दिलीच पाहिजे. जय भवानी, जय शिवराय.